हिवाळ्यामध्ये स्किन छान ग्लोईंग आणि मॉइश्चराइज्ड राहावी यासाठी चेहऱ्यावरती मध लावणं खूप फायदेशीर ठरतं. मधामुळे स्किन ब्राईट दिसते, इवन टोन्ड दिसते आणि सोबतच अतिशय मौसूदसुद्धा होते. त्यामुळे त्वचेवरती मध वापरण्याच्या वेगवेगळ्या पद्धती कोणत्या हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिली पद्धत म्हणजे तुम्ही डिरेक्टली मध तुमच्या चेहऱ्यावरती लावू शकता. आता यामध्ये तुम्ही थोडासा लिंबाचा रससुद्धा मिक्स करू शकता, जर का तुमच्या स्किनमध्ये टॅनिंग असेल तर, किंवा मग तुम्हाला छान ब्राईट स्किन हवी असेल तरीसुद्धा तुम्ही लिंबाचा वापर करू शकता. फक्त तुमची स्किन जर खूप जास्त सेन्सिटिव्ह आणि ड्राय असेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरणं टाळा, तुम्ही फक्त मध लावू शकता. तर दोन पद्धती आहेत वापरण्याच्या. तुम्ही एकतर मध घ्या, त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस मिक्स करा आणि याने चेहऱ्यावरती छानपैकी मसाज करा आणि हां, थोडंसं पाणीसुद्धा चेहऱ्यावरती लावा आणि मग मधाचा मसाज करा, कारण पाणी चेहरा जर ओला नसेल ना तर मधाने ते मसाज करणं थोडंसं कठीण होऊन जातं. सो चेहऱ्याला थोडं ओलं करा आणि मग मध आणि लिंबाचं मिक्सचर तुम्ही चेहऱ्यावरती लावून चेहऱ्याला छान मसाज करू शकता. दोन ते तीन मिनिटांसाठी छान मसाज करा आणि मग त्यानंतर पाच मिनिटं ते जे मध आणि लिंबाचं मिश्रण आहे ते चेहऱ्यावरती तसंच राहू द्या आणि मग चेहरा धुवून घ्या. हे आठवड्यातून तीनदा तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी करू शकता. समजा जर तुम्ही फक्त मध वापरताय तर तुम्ही हे रोज सुद्धा करू शकता. मसाज तुमच्यावरती आहे, तुम्हाला मसाज करायचा आहे तर तुम्ही करू शकता. मी सजेस्ट करेन की ॲटलीस्ट आठवड्यातून दोनदा तरी तुम्ही मसाज करा. इतर वेळेस तुम्ही फक्त मध चेहऱ्यावरती लावा किंवा मध आणि लिंबू तुम्ही वापरताय तर त्याचं मिश्रण चेहऱ्यावरती लावा. दहा ते पंधरा मिनिटं थांबा आणि मग चेहरा पाण्याने धुवून टाका. राईट, ही झाली पहिली पद्धत. त्यानंतर दुसऱ्या पद्धतीमध्ये तुम्ही तुमच्या लिप्सवरती सुद्धा मध वापरू शकता. तर दोन ते तीन प्रकारे तुम्ही मध लिप्सवरती वापरू शकता. पहिली पद्धत म्हणजे तुम्ही डायरेक्टली मध तुमच्या लिप्सवरती लावून एक पंधरा ते वीस मिनिटं, अर्धा अर्धा तास सुद्धा तुम्ही हे मिश्रण लिप्सवरती तुमच्या ठेवू शकता आणि मग त्यानंतर तुम्ही तुमचे लिप्स धुवून टाकू शकता. दुसरी पद्धत म्हणजे सेम ते जे मध आहे त्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस मिक्स करून मग ते ओठांवरती लावू शकता. पंधरा मिनिटं ठेवून तुम्हाला ते जे मिश्रण आहे ते म्हणजे तो जो लिप मास्क तुम्ही लावलाय तो तुम्हाला धुवून टाकायचा आहे. तिसरी पद्धत म्हणजे तुम्ही लिप स्क्रब तयार करू शकता. पिठी साखर घ्यायची आहे तुम्हाला आणि त्यामध्ये तुम्हाला मध मिक्स करायचं आहे आणि याने तुमच्या लिप्सवरती तुम्हाला मसाज करायचा आहे. पिठी साखर म्हणजे एकतर तुम्ही अख्खी साखरसुद्धा घेऊ नका आणि एकदमच बारीक पावडरसुद्धा घेऊ नका. थोडंसं ते जे ग्रॅन्युअल्स आहेत ना साखरेचे ते राहू द्या आणि त्याने तुम्ही स्क्रब करा, कारण की तुम्ही अगदीच पिठी साखर खूप अगदी बारीक पीठ घेतलं ना तर ते लगेच विरघळून जाईल आणि स्क्रब होणार नाही. आणि तुम्ही एकदम जाडसर अख्खी साखर घेतली तरी ते हार्श राहील तुमच्या लिप्ससाठी. त्यामुळे आपल्याला इथे मधला मार्ग निवडायचा आहे आणि त्याने तुम्हाला लिप स्क्रब करायचं आहे. पाच मिनटं लिप स्क्रब दोन मिनिटांसाठी तुम्हाला स्क्रब करायचं आहे. त्यानंतर पाच मिनटं तुम्हाला ते जे मिश्रण आहे ते ओठांवरती तसंच राहू द्या आणि मग तुम्ही तो जो भाग आहे लिप्स तुमचे धुवून टाका. लिप्सवरती मध वापरण्याची अजून एक पद्धत म्हणजे तुम्ही काय करू शकता, तुम्ही हळद घेऊ शकता आणि हळदीमध्ये तुम्ही मध मिक्स करून हे जी ही जी पेस्ट आहे ती तुम्ही तुमच्या लिप्सवरती लावू शकता. तुमचे लिप्स जर काळपट पडले असतील, त्याच्यावरती पिगमेंटेशन असेल तर ते घालवण्यासाठी हा जो उपाय आहे तो उत्तम ठरतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच हा जो उपाय आहे तो करू शकता. हळद तुम्ही रोज रात्रीसुद्धा लिप्सवरती लावू शकता. म्हणजे हळद प्लस मध हे मिश्रण तुम्ही रोज रात्री लिप्सवरती लावून दहा मिनटं ते तुम्हाला लिप्सवरती ठेवायचं आणि मग तुम्हाला लिप्स धुवून टाकायचे. यामध्ये तुम्ही जर तुमचे लिप्स खूप जास्त ड्राय होणारे नसतील तर यामध्ये तुम्ही थोडासा लिंबाचा रससुद्धा मिक्स करू शकता. लिप स्क्रब मात्र तुम्हाला आठवड्यातून दोनदाच करायचा आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही लिप्सवरती सुद्धा मधाचा वापर करू शकता. त्यानंतर फक्त मेक शुअर करा की रात्री झोपताना तुम्ही वॅसलीन किंवा लिप बाम लावताय. त्यानंतर मध वापरण्याची अजून एक पद्धत म्हणजे टोमॅटो आणि मध. टोमॅटोचा तुम्हाला स्लाइस घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला असं मध त्यावरती टाकायचं आहे आणि त्याने ते तुम्हा तुम्हाला चेहऱ्यावरती चोळायचं आहे. याने काय होईल, मधसुद्धा तुमच्या चेहऱ्याला लागेल, टोमॅटोचा रससुद्धा तुमच्या चेहऱ्याला लागेल आणि दोन्हीचे फायदे तुमच्या चेहऱ्याला होतील. चेहऱ्याला मसाजसुद्धा होईल, थोडंसं स्क्रबिंगसुद्धा होईल आणि तुमची स्किन ब्राईट दिसण्यामध्ये, स्किन इव्हन टोन दिसण्यामध्ये, टॅनिंग निघून जाण्यामध्ये सुद्धा मदत होईल. हे जे तुम्ही मसाज केलं ना, दोन ते तीन मिनिटासाठी छान मसाज करा. त्यानंतर पाच ते दहा मिनिटासाठी ते जे मध किंवा टोमॅटोचा रस तुमच्या चेहऱ्याला लागलेला असेल ते पाच ते दहा मिनिटांसाठी तसंच राहू द्या आणि मग चेहरा धुवून टाका. याने सुद्धा स्किनवरती खूप चांगले फायदे होतील. अजून एक आणि शेवटची पद्धत मी तुम्हाला सांगते, ते म्हणजे तांदळाची पावडर आणि मध. तांदळाची पावडर म्हणजे तांदळाचं पीठ बेसिकली तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक चमचा मध मिक्स करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला चेहऱ्याला लावायचं आहे. रोज रात्रीसुद्धा हे जे मिश्रण आहे ते तुम्ही चेहऱ्यावरती लावू शकता. म्हणजे सुरुवातीला सात दिवस कंटिन्युअसली रोज रात्री हे मिश्रण तुम्ही लावा आणि मग नंतर मेंटेनन्ससाठी आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा हा जो फेस पॅक आहे तो तुम्ही वापरू शकता. याने टॅनिंग निघून जाण्यामध्ये मदत होईल, स्किनवरती सुंदर असा ग्लो येईल. स्किनवरती जर काळपटपणा असेल तर तो निघून जाईल आणि स्किन छान ग्लोईंग दिसायला लागेल आणि मऊसुद्धा होईल. त्यामुळे अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही मध तुमच्या चेहऱ्यावरती वापरू शकता. रेग्युलर बेसिसवरती जर तुम्ही मध वापरलं ना तर खूप छान फायदे तुमच्या स्किनवरती होतील. त्यामुळे तुम्हीच मध रेग्युलर बेसिसवरती वापरा. मी ज्या पद्धती तुम्हाला सांगितल्या त्यापैकी एखादी पद्धत तुम्ही करायला सुरुवात करा आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा आला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.